कोण संजय राऊत? कोण संजय राऊत?
सकाळी उठल्या उठल्या लावलेला स्पीकर.
कोण आहे? अरे, तुम्हाला पण मला सांगायचं आहे की जो रोज उठून कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं, शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं, हे तुम्ही देखील जे आहे हे त्याची ती पार्श्वभूमी जी तपासली पाहिजे. कोणी काय बोलतंय म्हणून त्याचं टीव्हीवरती दाखवणं, नंतर ज्याच्यावरती बोलतायत त्याला जाऊन विचारणं, हे कोणी जे आहे ते बांधील नाहीये प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी. जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजे, तुम्हाला दाखवले पाहिजे, गेले पाहिजे, ज्या ज्या प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. उगाचच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही आहेत आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी.
त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं म्हणतात.
अरे बाबा, मी बोललो, एकतर पहिलं बोललो की कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही, आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्यानिशी करायला पाहिजे ना.